औराद शहाजानीसह परिसर गारठला, पारा 9 अंश सेल्सिअसवर. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथील दिनांक 29 नोव्हेंबर रोजी किमान तापमान 9 अंश सेल्सिअस वर आल्यानं औरादचा परिसर थंडीनं गारठलाय. थंडीचा गारठा पसरल्यानं नागरिकांच्या अंगात हुडहुडी भरली जाते. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी हे शहर तेरणा व मांजरा नदीच्या मुशीत वाढलेले आहे. यामुळे या शहरासह परिसरातील नागरिकांना उन्हाळ्यामध्ये अतिउष्णतेचा तर हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीचे चटके बसतात. गत 5 वर्षापासून दिवसेंदिवस तापमानात घट होत असल्यानं नागरिकांना थंडीची हुडहुडी भरतीये. यात दिनांक 25 ते 27 नोव्हेंबर 3 दिवस किमान तापमान किमान 11 अंश सेल्सिअस तर कमाल 29 अंश सेल्सिअस, दिनांक 28 नोव्हेंबर रोजी किमान 10 अंश सेल्सिअस तर कमाल 28 अंश सेल्सिअस, दिनांक 29 नोव्हेंबर रोजी कमाल 29 अंश सेल्सिअस व किमान 9 अंश सेल्सिअस असा दिवसेंदिवस किमान तापमानाचा पारा घसरत असल्यानं कडाक्याच्या थंडीनं हुडहुडी भरली जातीये. त्यामुळे नागरिकांचा ओढा गरमीचे वस्त्र परिधान करत आहे. औराद शहाजानी येथील हवामान केंद्रावर दिनांक 29 नोव्हेंबर रोजी 9 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली असल्याचं हवामान मापक मुक्रम नाईकवाडे यांनी जनता एक्सप्रेसशी बोलताना सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.